चप्पल नाही ना घातली कमी. घ्या तुमची बॉटल वगैरे नाही घेतली
आणि
जिमला. हा बाय. हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. इथे मी ना सुकी मटकी टाकली करायला, अजून ती होती आणि एक रेसिपी करायची मला, जी मिनी ब्लॉगला दाखवणार आहे मी, त्याचीच डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला मी आपल्या या चॅनेलला दाखवणार आहे यूट्यूबला. मिलन आणि तृषा गेलेले आहेत मसाले आणायला, मसाले संपलेले आहेत घरातले थोडेफार, तर म्हटलं आता भाजीला लागतील, त्याच्यामुळे ते गेलेत मसाले आणायला. पुढचं दाराला जरा कडी लावते, झाडून पुसून फरशी वगैरे देवपूजा सगळी कामं सकाळी लवकर उरकलेत. तृषाला स्कूल असेल ना तर मग सकाळी सगळं काही लवकर आवरतं, तेच जर तिला जर सुट्टी वगैरे काही असेल तर मग सगळं काही निवांत, उठणंच उशिरा होतं, मग घरातली कामं लेट लेट, सगळं काही निवांत. स्प्रे वगैरे तिला हेअरला आत्ताच लावून टाकला मी स्कूलला जाताना, तो आता ठेवते फ्रीजमध्ये. आपल्याला पाणीच नाहीये, त्याच्यामुळे झाडांची पण अवस्था आहे ना खूप बेकार होती बरं का. थोडं थोडं आतमधल्या झाडांना मी देते असते तिकडच्या, पण इकडचं बाहेरचं पण पाणी देणं म्हणजे सध्या पाणीच पुरत नाही. आलेत मिलन सगळं मटेरियल घेऊन.
काय काय सांगितलं?
कांदा लसूण संडे मसाला आणलाय का? बस दूध पण आले, आता दूध घेऊ.
हम्म.
ते खपत नाही ना, पुरत नाही, म्हणजे असं घेतलं ना पुरून
ते काल काल
हा
जात.
काल अर्ध होत, आता आज एक लिटर.
हा.
मटकीचा गॅस केलाय आता फुल, म्हणलं थोडंसं आटून सुकी होईल लगेच. दूध तापायला ठेवले आणि आता आपल्याला जरा मिनी ब्लॉग करायचा आहे, त्याच्यासाठी म्हटलं तयारी करावी थोडीशी, मसाले वगैरे ते काढून घेते. तर आता तुम्हाला डिटेलमध्ये सांगते मी आपल्या या चॅनेलला. तर इथे संडे मसाला आहे, हा हा कांदा लसूण मसाला आहे आणि घरचा मसाला सुद्धा आहे आपल्याकडे, पण तो काही मी घेणार नाहीये. तुम्हाला म्हणजे घ्यायचा असेल, आवडत असेल घरचा मसाला तर तुम्ही वापरू शकता, पण मला ह्या दोन मसालेच आवडतात भाजीमध्ये टाकायला, तर मी या दोन मसाल्यांमध्येच करणार आहे, ते पण माझ्या अंदाजाने माझ्या प्रमाणानुसार. आधी मसाले दाखवते, मग बाकीची काय तयारी आहे, कशी तयारी आहे ती तुम्हाला मी सांगते. कांदा लसूण मसाला आणि संडे मसाला हा मी माझ्या अंदाजे माझ्या प्रमाणानुसार घेतलेला आहे एवढा. आणि इथे वाळलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत की ज्या पण तिखट आहेत.
कोथिंबीर घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे, खोबरे, कांदा, हे सगळं कच्चं आहे, त्याला आपल्याला भाजायचं आहे अजून. आणि मसाल्याचा दोडका आपण हे भरून मसाल्याचा दोडका करणार नाहीये, तर पातळ करणार आहे. तर पातळ का करणार आहे, तर मिलनला अजिबात आवडत नाही मसाल्याचा भरलेला दोडका. मसाल्याचं भरलेलं वांगही आवडत नाही त्यांना, पण मी मला कधीतरी एकदा आवडतं म्हणून ते असतं बनलेलं, नाहीतर फक्त पातळ. तर त्याच्यामुळे मी आहे ना अशा चिरून नाही घेतला, म्हणजे असं मध्ये भरण्यासाठी तसे काय करून नाही घेतले दोडका, तर डायरेक्ट अशा छान फोडी करून घेतलेल्या आहेत. तर आता हे सगळं पाण्यामध्ये टाकलेलं आहे मी भिजत, आणि आता हे सगळं आपण भाजून घेऊ गॅसवरती. याच्यामध्ये आता मी आहे ना मीठ ऍड केले, हळद ऍड केली आणि लसूण सोलायचा विसरून गेले होते, म्हटलं पटकन लसूण सोलून घ्यावं. इथे एक कढई तापायला ठेवली आहे आणि जी कढई मी तापायला ठेवली ती माझी लोखंडाची कढई आहे. तिचा एक आहे ना छान असा मला रिझल्ट मिळालाय की कोणतंही वाटण असू दे, कितीही वाटण असू दे, दोन मिनिटात ते भाजलं जाते, परतलं जाते, कारण लोखंडाचे असल्यामुळे ते ना लगेच असं कडक तापलं जाते आणि त्याच्यामुळे वाटण पण आहे ना छान बारीक जरी गॅस केला ना तरी पण छान मस्तपैकी सर कलर ब्राउनिश असा जरा त्याला येऊन लगेच भाजून जातं. आणि फुल जर गॅस केला तर ते जळूनही जातं, कारण ते लोखंडाची कढई आहे. त्याच्यामुळे मग आता ती तापायला ठेवली आहे मी, बारीक गॅस करून टाकलाय. लसूण घेते सोलून पटकन, एक कांडी एक कांडी लसूण ह्या जो आपण या वाटणासाठी लागणार आहे. कढई पण आहे ना एकदम मस्त तापल्या गेली. आता सगळ्यात आधी कांदा भाजून घेते मी. कांदा आहे ना सगळ्यात आधी भाजायचा नसतो असं माझी आई मला म्हणायची, कारण म्हटली की आपण वाटणं वाटण भाजताना म्हणायची की आपण तेल टाकतो त्याच्यात, मग आधी सगळं वाटण आहे ना भाजून घ्यायचं, कांदा सगळं शेवट टाकायचा, म्हणजे जे कढईला तेल लागलेलं असतं ते सगळं कांद्याबरोबर आपल्याला काढून घेता येतं. त्याच्यामुळे कांदा सगळ्यात शेवट भाजायचा सांगायची ती, पण आता मी घाई गडबडीत टाकला सगळ्यात आधी. आणि कांदा हा मी कधी घेते कधी नाही घेते या भाजीसाठी या वाटणासाठी, पण आज म्हटलं घेऊयात कांदा पण, तर अर्धा कांदा घेतलेला आहे मी छोटासा, म्हणजे कारण माझ्याकडे ना खूप मोठे मोठे कांदे आहेत, बेकार मोठे. तर हे बघा त्यातला अर्धा कांदा इथे तसाच आहे आपला, आणि अर्धा कांदा मी वाटणासाठी घेतलेला आहे. शेंगदाणे आणि कांदा आपला असा छान लालसर भाजून झाला. इथे मी टाकलेला आहे खोबरं, खोबरं पण छान आहे ना लालसर भाजून घेते आता. आणि माझी सुकी मटकी ते रेडी झाली आहे करून, दूध पण तापून झालंय. वाटण गार होते तोपर्यंत मला आहे ना खूप भूक लागली, त्याच्यामुळे मी घेतलेली आता मटकीची सुकी भाजी, मस्तपैकी कैरी आणि चपाती. छान आता जेवण करून घेते. चला वाटण वगैरे गार झालं, माझं पण जेवण झालं. आणि जेवढं वाटण आहे हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालून आहे ना आपल्याला वाटून घ्यायचं एकत्र.
यामध्ये सगळे मसाले, आपलं भाजलेलं वाटण, मसाले जे काढले होते ते मसाले, कोथिंबीर, सगळं सगळं जे काय आपण वाटायला काढलं होतं ते सगळं मी या भांड्यामध्ये ना आता काढून घेतले. आणि ह्याला आहे ना बिना पाण्याचं जेवढं आपल्याला ग्राइंड करता येईल तेवढं बिना पाण्याचं पहिलं आपण त्याला छान वाटून घेऊ, ग्राइंड करून घेऊ. पाणी नाही घातलेलं आपण. मसाला बघा आपला कसा झालेला आहे, थोडंसं बारीक थोडंसं जाडसर असा. आणि कोणाला एकदम पातळ हवा असेल, एकदम बारीक करायचा असेल तरी तुम्ही डायरेक्ट पाणी घालून वाटू शकता. पण मी हा मसाला असा ओबडधोबड वाटते, कारण मिलनला थोडेसे दाणे लागले ना त्याच्यामध्ये तर मग जरासं खायला छान वाटतं, मज्जा येते जरासं खायला. तर असं काहीसा मी गोळा करून घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला भरून करायचा असेल तरी पण मग फोडी त्याच्या अशा चार भाग करायचे आणि त्या दोडक्यामध्ये हे भरलं ना मसाला तरी पण छान दोडक्याचं होतं. तर चला आता हा मी प्लेटमध्ये काढून घेते मसाला आणि मग आपण पुढची प्रोसेस करूयात. आणि सगळ्यात स्पेशल गोष्ट म्हणजे आपल्याला भाजी बनवायची आहे, ती कुकरमध्ये बनवायची आहे, कारण दोडका तसं स्पेशली शिजायला खूप टाइम लागतो. त्यामुळे मी कढईत किंवा काही झाकण ठेवून असं कधी दोडका करत नाही, केला तर डायरेक्ट कुकरमध्ये करते. कुकर आता छान धुवून घेतलाय, तापायला ठेवलाय आणि कुकरमध्ये होणारा बरेच जण करत असतील तर मला माहित नाही करतात की नाही करत तो कुकरमध्ये, पण मोस्टली मी कुकरमध्येच करते दोडका शिजवून छान. कधीतरी मूड असेल, वेगळं काय करायचं असेल तर मग कढईत करते, एकदा दोनदा केलाही होता. तर आता कुकर तापतोय आपला, त्याच्यात आपण तेल वगैरे घालून घेऊ. कुकर तापलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी दोन तीन पळी ना छान तेल घालून घेतलंय. इथे आता मी मोहरी घातली आहे थोडीशी तडतडायला. कढीपत्ता वगैरे काही फोडणीला घालायचा नाही, तुम्हाला घालायचा असेल तर मग घालू शकता, आवडत असेल तर, पण स्पेशली मिलनला कढीपत्ता आवडत नाही. आणि थोडीशी टेस्ट जरा कढीपत्त्याची या भाज्यांना आहे ना, अशा गावठी गावरान भाज्यांना आहे ना जराशी वेगळी येते, त्याच्यामुळे मी कढीपत्ता जरा घालत नाही अशा भाज्यांना. तेल तापले, मोहरीचा तडतडलेचा आवाज येत असेल तुम्हाला, छान मोहरी अशी फुटू द्यायची, तडतडू द्यायची. आणि एक्स्ट्रा कोणतेच मसाले आपल्याला घालायचे नाही, कारण जे काय आहे त्याच्यात आपण सगळं काही ऍड केलेलं आहे, एक्स्ट्रा काहीच घालायचं नाही. घालायचं असेल तर फक्त हिंग घाला, तुम्हाला जर हिंग आवडत असेल तर तुम्ही चुटकीभर हिंग फक्त घालू शकता फोडणीला. मसाला आपण त्याच्यात टाकून घेतलाय आणि काही त्याला जास्त परतू द्यायचं नाही किंवा झाकण टाकायचं नाही, काहीच नाही. फक्त दोन तीन सेकंद फक्त त्याला मिक्स करायचं त्या तेला तेलामध्ये छानपैकी, आणि त्यानंतर आपण द्यायचे दोडके त्याच्यात घालून. चरचर चरचर असा छान आवाज येतो. आणि माझं हे फिल्टरचंच पाणी आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. चांगल्या पाण्यात दोडके आपण टाकून घेतले होते. सगळे दोडके आहेत ना असे छान कुकरच्या टाकून घेऊयात.
मला फार आवडतो हा दोडका, सगळ्यांनाच आवडतो, म्हणजे मुलांचा पण फेवरेट आहे. मोस्टली काय होतं, दोडका कोणी खात नाही. दोडका म्हटलं की कोणाला आवडत नाही. स्पेशली काय होतं, जेंट्स लोकांना दोडक्याची भाजी ह्या अशा भाज्या खात नाही. पण असं काही केलं ना असं वेगळ्या पद्धतीने गावठी गावरान तर खाल्ला जाते. एकदा ट्राय करून नक्की बघा तुम्ही पण. आणि मिक्सरचं भांडं जे आपण वाटण वाटलं त्याच्यामध्ये मस्तपैकी ना मी पाणी घालून हलवून घेतलेलं हिसळून. हेच पाणी आपल्याला आता कुकर कुकरमध्ये शिजण्यासाठी, दोडका शिजण्यासाठी घालायचंय. पाणी तुमच्या अंदाजे घाला, तुम्हाला किती घट्ट करायचंय, पातळ करायचंय, कसं करायचंय. आता मला माझा अंदाज आहे दरवेळेसचा की कसं लागतं आपल्याला भाजी, किती घट्ट होणार आहे एवढ्या वाटणात भाजी, तर तसं मी माझ्या अंदाजानुसार पाणी घातले. आता या याला छान आहे ना थोडंसं उकळी येऊ देऊ, मग उकळी म्हणजे थोडंसं पाणी गरम होऊ देऊ आणि त्याच्यानंतर मग झाकण लावून टाकू. चला, पाणी छान असं गरम व्हायला आले, त्याच्यामुळे आता कुकरचं झाकण आपण लावून टाकू. आणि शिट्ट्या म्हणाल तर माझ्या या कुकरच्या शिट्ट्या होत नाही, त्याच्यामुळे मला एक अंदाज आहे की किती टाइम लागेल शिजायला वगैरे, कारण मी बऱ्याच वेळा कर-, करते याच कुकरमध्ये. तर मी एक पंधरा मिनिटं ठेवणार आहे हा कुकर. तर तशा तुम्ही ना याच्या दोन ते तीन, दोडका जर जास्त निब्बर असेल, कवळा नसेल तर तीन शिट्ट्या घ्या, नाही तर दोन शिट्ट्या घ्यायच्या आणि एक वाफ बसू द्यायची दोन शिट्ट्यांनंतर, असं काहीसं तुम्ही करा. तर आता मी हे पंधरा मिनिटं ठेवणार आहे, पंधरा मिनिटांनी तुम्हाला दाखवते, कारण माझ्या या कुकरची वायर गेलेली आहे, परफेक्ट नाही, त्याच्यामध्ये अशा शिट्ट्या होत नाही. कोणाला मोठी प्लेट घ्यायची ना, कैरी धरा, कैरी धरा, छान आहे एकदम.
हा ना.
मग मग झाले जेवायला, त्यांना जायचे परत बाहेर. तर दोडका झाला नव्हता, म्हटले दुपारी दोडकाने भात खाईल मी. तर आता तोपर्यंत मस्तपैकी ना भांडे घासून घेते, खरकट पाणी वगैरे ते फेकायचे, भांडे घासायचे. कुकरच्या पंधरा मिनिटात आपलं मग हे काम होऊन जाईल. बाहेर निघून गेले, दार उघडं आणि मोबाईल इथंच विसरून गेले. आत्ता मी जोरात आवाज दिलता तेव्हा माघारी आलेत परत. कुकरची अवस्था बघा कशी झाली आहे, त्यातनं बाहेर येत होतं पण नशीब असं सगळं खाली असं गळालं नाही किंवा सांडलं नाहीये, इथेच थोडंसं आलं नॉर्मल आणि ते नंतर गरम आणि सुकून गेलं. कुकरच खराब झालेला आहे आपला, हवा आहे. तर आपल्याला दोन्ही कुकर घ्यावे लागतील, मोठा पण कुकर घ्यावा लागणार डाळ भातासाठी आणि असं छोटंसं तृषाला खिचडी अशी काहीशी भाजी करण्यासाठी ना छोटा पण कुकर घ्यायला लागणार आहे. बघूयात आता शिरूरला गेल्यावरती स्पेशली असं लक्षात राहत नाही, त्याच कामासाठी गेलो ना की स्पेशल कुकर आणायला की मग राहील लक्षात. बघू आता कधी जाणं होतंय काय.
कुकर उघडला उघडला इतका भारी वास सुटलाय ना, एकदम मस्त. तर आता ती भाजी ना आपण पातेल्यामध्ये काढून घेऊयात, कारण मला लावायचं या कुकरमध्ये भात, त्याच्यामुळे ती भाजी आपली पातेल्यामध्ये काढून घेतली. खूप छान जशी मिलनला लागते आणि जशी मी दरवेळेस बनवते तशी मस्तपैकी ना भाजी झाली. तुम्हाला दिसत असेल बघा इथे. भात लावायचं आता मिलनसाठी. मोस्टली ना सगळं स्वयंपाक सगळी कामं सकाळीच आवरतात लवकर, पण आज मला स्पेशली रेसिपी शूट करायची होती थोडंसं मिनी ब्लॉगसाठी, आपल्या या मोठ्या ब्लॉगसाठी, त्याच्यामुळे ना खूप वेळ जातो. ज्या कामासाठी ना फक्त दहा ते पंधरा मिनिट लागतात ना, तर हे शूट वगैरे असं काही करायचं असेल ना तर त्याच कामाला अर्धा ते एक तास सुद्धा लागतो. त्याच्यामुळे सगळं लेट झालं. मिलन म्हटले भात लावून ठेव, आल्यावरती मस्त दोडक्याची भाजी भात मी खाईल. चपात्या पण नाहीत आता, चपाती खाऊन गेले ते. तर पटकन इंद्रायणी तांदूळ हा याचा पण भात लावल्यावरती इतकं छान वास येतो ना. हा तांदूळ मिलननी ना त्यांच्या गा फ्रेंडकडून असा मागवलेला आहे मावळमधनं, ते आणून देतात. तर पंचवीस किलो तांदूळ मागवलं होतं एक कट्टा, तर आता संपत आलेला आहे. तर वगैरे बघा किती आली आता मस्तपैकी वरती छान चमचमीत. तर चला रेसिपी तर आपली रेडी झाली आहे. तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि हेच वाटण हेच सगळं जर तुम्हाला पातळ नसेल बनवायची अशी एकदम, तर तुम्ही लपथपीत पण बनवू शकता, किंवा वांग जसं भरतो तशा दोडक्याच्या फोडी करून भरलेला दोडकासुद्धा याच वाटणामध्ये तुम्ही करू शकता, तो पण छान लागतो. पण मी सांगितलं की मिलनला आवडत नाही, पातळ भाज्या लागतात, त्याच्यामुळे मी असं काहीसं ट्राय करते. ही करून बघा तुम्ही ही रेसिपी, ही फार छान लागते. भाकरीसोबतही पातळ रस्सा छान लागतो आणि चपातीसोबतही छान लागतो. तर दोन्ही पद्धतीने करून बघा हे सेम वाटण. आणि जर तुम्ही कधी केलीच तर मला कमेंट करून नक्की सांगा की भाजी कशी झाली होती, तुम्हाला आवडली का. तर चला असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या प्रेम द्या. आजचा ब्लॉग आप आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. तर बाय बाय.